मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी राजकीय सर्जिकल स्ट्राईक करण्याचा इशारा दिलाय. 9 मार्चला पक्षाच्या वर्धापन दिवशी Raj Thackeray लोकसभेसंबंधी भूमिका जाहीर करतील.
Raj Thackeray करणार राजकीय सर्जिकल स्ट्राईक. मनसेच्या 13व्या वर्धापन दिनी मांडणार भूमिका. 9 मार्चला महाआघाडीत प्रवेशासंबंधी महत्त्वपूर्ण घोषणा. मनसे अध्यक्ष Raj Thackeray लवकरच राजकीय सर्जिकल स्ट्राईक करणार आहेत. 9 मार्चला मनसेचा 13वा वर्धापन दिन सोहळा आहे. शनिवारी वर्धापन दिवशी Raj Thackeray महत्त्वपूर्ण घोषणा करण्याची शक्यता आहे. महाआघाडीत मनसे सहभागी होणार हे आता जवळपास निश्चित झालंय. यासंबंधीचीच महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची शक्यता आहे.
शौर्य कोणाचं आणि छाती कोण बडवत आहे? आज शरद पवार साहेबांचं पण वक्तव्य आहे, 56 इंचाची छाती बडवायचं काम करतायत. खरं तर देशप्रेमापेक्षा व्यक्तिप्रेमाला इथे अलीकडे प्राधान्य दिलं जात आहे आणि व्यक्तिप्रेम नाही मान्य केलं तर तो देशद्रोही ठरतो. अशा पद्धतीची जर राजवट देशामध्ये चालणार असेल आणि हे सरकार पुन्हा निवडून येणार असेल तर संविधानात म्हणजे घटनेला सुद्धा उद्या घटनेत सुद्धा बदल केले जाऊ शकतात. इतकी यांची ही हिटलरशाही चाललेली आहे. आणि दुर्दैवाने जर यांचं सरकार पडलं तर उद्या ह्यांना अंडरग्राऊंड सुद्धा व्हावं लागेल, अशी परिस्थिती ह्यांनी स्वतःच निर्माण केली. अशा अनेक गोष्टींवर Raj Thackeray साहेब खुलासा करतील.
2014च्या निवडणुकीत मनसेनं 11 उमेदवार उभे केले होते, पण मनसेला लाजीरवाणा पराभव पत्करावा लागला होता. 2019च्या निवडणुकीत महाआघाडीतनं ईशान्य मुंबई किंवा कल्याणची जागा मनसेसाठी सोडण्यात येणार असल्याची चर्चा रंगली आहे.
शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला शह देण्यासाठी महाआघाडीनं आपली मूठ जोरात आवळलेली बघायला मिळते. यातच कल्याणच्या जागेशिवाय आणखीन कोणत्या जागेवर मनसेचा उमेदवार उभा राहू शकतो या संदर्भातली घोषणा तसेच युती संदर्भातला मोठा शाब्दिक स्फोट येत्या 9 तारखेला म्हणजेच 9 मार्चला वर्धापन दिनाच्या दिवशी Raj Thackeray बोलून दाखवतील अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. कॅमेरा पर्सन विजय Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.